नवी मुंबई पोलिसांकडून अंमली पदार्थांच्या तस्करीवर कारवाई करत 11 नायजेरियन आरोपींना अटक. नवी मुंबई पोलिसांच्या शहरात अंमली पदार्थांच्या तस्करी कारवाई करत 11 नायजेरियन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत 24 कोटीहून अधिक किमतीचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. या कारवाईतील आरोपींविरोधात NDPS कायद्याच्या तरतुदीनुसार FIR नोंदवण्यात आलाय. नवी मुंबईतील वाशीच्या कोपरीगाव इथे काही नायजेरियन नागरिक राहत असल्याच्या माहितीवरून पोलिसांच्या पथकाने 26 एप्रिल रोजी कोपरगाव येथील सार्वजनिक शौचालयाच्या मागे असलेल्या एका इमारतीवरील फ्लॅटवर छापा टाकून ताब्यात घेतला. त्यांच्या ताब्यातील प्रतिबंधित ड्रग्ज जप्त करत पोलिसांनी 30 ते 50 वयोगटातील 11 जणांना अटक केली आहे. जप्त केलेल्या ड्रग्जमध्ये कोकेन, MDMA व मॉफेड्रिन यांसोबत मोबाईल आणि इतर वस्तूही जप्त केल्या असून या सर्वांची एकूण किंमत सुमारे 50 लाख रुपये आहे. Bureau report, Tej Marathi news.
24 एप्रिलचा इन्सिडेंट आहे. आमचे ACP crime branch Dhanaji Kshirsagar यांना इन्फॉर्मेशन मिळाली की APMC police स्टेशनच्या हद्दीमध्ये कोपरी गाव या ठिकाणी काही आफ्रिकन नॅशनल्स हे ड्रग्स, NDPS substance विकायला एकत्र येणार आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची टीम फॉर्म करून PI Ghorpade आणि त्यांचा बाकी स्टाफ यांच्यासोबत त्या ठिकाणी रेड केली. रेडमध्ये नेहमीप्रमाणे त्यांचे दरवाजे वगैरे हे सगळे लोखंडी दरवाजे होते, ज्यांना आम्हाला पूर्ण उघडून आतमध्ये एंट्री करून चेकिंग करावं लागलं. थोडा विरोध त्या ठिकाणी झाला, पण पोलिसांचं प्रिपेअर्डनेस असल्यामुळे टोटल 11 आफ्रिकन पुरुष नागरिक आणि तीन महिला यांना ताब्यात घेतलं. तीनही महिला ज्या आहेत त्यांच्याकडे विजाची मुदत संपल्यामुळे त्यांना लिव्ह इंडिया नोटीस दिली आणि 11 जे पुरुष आफ्रिकन नॅशनल्स आहेत त्यांच्याकडे टोटल 1600 ग्रॅमपेक्षा जास्त कोकेन, जवळपास 97 ग्राम एवढं MD आणि 46 ग्रॅम एवढं MDMA मिळालं, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत जी आहे ती 16 करोड रुपयेपेक्षा जास्त आहे. नशामुक्त नवी मुंबई हे जे अभियान आमचे माननीय पोलीस आयुक्त सरांनी सुरू केलेलं आहे, वाढती इकॉनॉमिक ग्रोथ जी नवी मुंबईची आहे आणि एकूणच MMR रिजनची आहे, अशा वेळेस मोठ्या प्रमाणात आफ्रिकन नॅशनल्स आणि इतर लोक हे ड्रग्सच्या व्यवसायात गुंतलेले दिसून येतात. यापूर्वीसुद्धा आम्ही डिसेंबर 2022मध्ये 16 आफ्रिकन नॅशनल्स जे आहे खारघरमधून अरेस्ट केले होते. त्या व्यतिरिक्त सहा अलग अलग लोकेशन्समध्ये 2023मध्ये आम्ही एकासोबत 600 नवी मुंबई पोलिसांनी रेड केली. त्यामध्ये पण 70पेक्षा जास्त आफ्रिकन नॅशनल्स आम्ही ताब्यात घेतले होते. यांच्याकडे पण मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्स त्यावेळेस म्हणून आलं होतं. आणि नशामुक्त नवी मुंबई हे जे अभियान आहे ते सुद्धा यापुढे अशी कडक कारवाई करून आम्ही सुरू ठेवू आणि ड्रग्स फ्री नवी मुंबई जी आहे ती आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करू.